मालेगाव तालुक्यातील सातमाने शिवारात गेल्या महिनाभरापासून एक कंपनी अस्तित्वात आली. या कंपनीच्या संचालकांची दिशाभूल करून ना हरकत घेत कामकाज सुरू केलंय. सुरुवातीला नियमानुसार काम करून आता या कंपनीनं टायरपासून ऑइल तयार करण्याला सुरुवात केल्यामुळं परिसरातील नागरिकांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झाला. या परिसरातील नागरिकांना अनेक व्याधी जडल्यामुळं अनेक संतप्त रावळगाव, अजंग, सातमाने ग्रामस्थांनी सामूहिक ग्रामसभा घेत कंपनी प्रशासनाविरोधात निर्णय घेतला. सदर कंपनी तत्काळ बंद करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. सातमाने शिवारात एक कंपनी सुरू झाली. या कंपनीनं सुरुवातीला ना हरकत दाखला घेतला आहे. मात्र या कंपनीच्या प्रशासनानं आता टायरमधून ऑइल काढण्याला सुरुवात केल्यानं परिसरात प्रचंड दूषित वातावरण पसरलंय. यामुळे या गावातील नागरिकांना श्वासाचा आणि दम्याचा आजार जडला. अनेकांना उपचाराची गरज पडत आहे. लहान मुलांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम पाहायला मिळतोय. यामुळे ग्रामस्थांनी एकत्रित येत ठराव करून संबंधित कंपनी बंद करण्याचा निर्णय घेतला. याबाबत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्यासह जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार, मुख्यमंत्री आदींकडे तक्रारी करण्यात आल्या. याबाबत रावळगाव, सातमाने, अजंग या तीनही गावातील ग्रामस्थांनी तातडीची ग्रामसभा घेत सर्वानुमते ठराव केला. यापुढे कंपनीचं कामकाज बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला असून जर कंपनीनं कामकाज सुरू केलं तर आंदोलन करण्यात येईल असा निर्णय ग्रामस्थांनी घेतला. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, मालेगाव.